नमस्कार, आपण पाहत आहात India Star nine, आवाज जनतेचा. आपल्यासोबत जुडलेले आहेत राहुल बोधी भंते, हे आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन करतील.
आजच्या बाबासाहेबांच्या संकल्पपूर्तीचा हा जो कार्यक्रम रेसकोर्स मैदानावर मुंबईमध्ये महालक्ष्मी येथे घेण्याचा जो संकल्प दूरदृष्टीने परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा संकल्प केला होता, आज खरोखर त्याच जागेवर जी बाबासाहेबांनी जागा ठरवली त्या जागेवर बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि असं शांतीचा शांतीची वंदना होणे, त्या ठिकाणी लाखो लोकांनी एकत्र येऊन तो संकल्प बाबासाहेबांचा पूर्ण करणे हे मोठं ऐतिहासिक आहे. कारण की जी बाबासाहेबांची दूरदृष्टी होती की लोकांना शांतीची गरज आहे, लोकांना ज्ञानाची गरज आहे, विज्ञानाची गरज आहे, शिक्षणाची गरज आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा जो महामंत्र बाबासाहेबांनी दिला त्याची गरज प्रत्येकांना आहे. कारण की शिक्षण प्रत्येकांना पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. आणि आज तोच मंत्र घेऊन समाज पुढे जात आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचे अनंत उपकार आहेत समाजावर की ज्यांनी एक दिशा दिली, धम्म देऊन प्रत्येकाच्या घराघरामध्ये सद्धम्माचा प्रकाश हा बाबासाहेबांमुळे निर्माण झाला, बाबासाहेबांमुळे गेला. बाबासाहेबापूर्वी बऱ्याचशा लोकांच्या घरी धम्माप्रती अंधकार होतं, लोकांना माहीत नव्हतं सद्धम्म काय आहे. फार वेगवेगळ्या प्रकारच्या कल्पनेमध्ये लोक फसलेले होते. परंतु बाबासाहेबांनी एक प्रकाश दिला की वैज्ञानिक धम्म घ्या, पंचशीलाचं पालन करा. पंचशील काय आहे हे धम्मदीक्षा घेण्यापूर्वी लोकांना माहीत नव्हतं. काय पंचशीलाचा अर्थ आहे, पंचशील कशाला म्हणायचं, बुद्धं शरणं गच्छामी काय, कसं ज्ञानाला शरण जायचं हे माहीत नव्हतं. पण हे बाबासाहेबांच्या त्या प्रयत्नामध्ये मिळाले. आणि त्यांचा जो संकल्प होता की मुंबईच्या रेसकोर्स मैदानावर हे घोषवाक्य म्हटलं जावं, आज सगळ्यांनी जेव्हा लाखो लोकांनी एकत्र येऊन बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी, संघं शरणामी, संघं शरणं गच्छामी हे म्हणून या बाबासाहेबांच्या त्या संकल्पाला पूर्ण करण्याचा हा प्रयत्न आहे. आजच्याच नाही, या मार्गाने आयुष्यभर आपल्याला चालायचे आहे आणि आपल्या जीवनाचा उद्धार करायचा आहे. तोच बुद्धाचा संदेश आहे. सर्वांचं मंगल हो. आजचा फार सुंदर कार्यक्रम झाला. मी सर्वांचं अभिनंदन करतो, आपल्या चॅनलचे अभिनंदन करतो, India star नाईनचे अभिनंदन करतो.
India star nine.
आणि आपण खऱ्या अर्थाने फार चांगल्या पद्धतीने कव्हरेज दिलेले आहे आणि लोकांना आज शांती पाहिजे, युद्ध नको, हा संदेश देण्याचं कार्य चॅनलच्या वतीने फार चांगल्या पद्धतीने आपण करत आहात. तुम्हाला यश वैभव लाभो, निरोगत्व लाभो, सुख शांती लाभो. सर्वांना हीच मंगल कामना, मंगलमय.
साधू साधू साधू.
धन्यवाद भन्तेजी.